नमस्कार मित्रांनो, अनुभव स्टडीमध्ये सर्वांचं स्वागत. 6 जानेवारीच्या बुलेट रॅपिड फायरमध्ये सर्वांचं स्वागत करतो. आज आपण बघूयात टॉप 20 जे नेहमीप्रमाणे आपण प्रश्न बघत असतो, त्यामध्ये आज आपण अत्यंत महत्त्वाचं जो काही व्हिडिओ राहणार आहे आपला, तो आपण बघूयात. अत्यंत महत्त्वाचे 20 प्रश्न जे 2025 आणि 26मध्ये झालेले असे न्यूज जे तुम्ही साधारणतः वाचलेलं असेल, मात्र त्याचं रिव्हिजन करणं खूप गरजेचं असतं. अशा पद्धतीच्या 20 प्रश्नामध्ये आपण खूप छान पद्धतीने त्याचं रिव्हिजन आपण करणार आहोत. ओके, चला सुरू करतो आपण. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रापर्यंत, आणि तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. रोज सकाळी तुम्हाला इथून पुढं 6 वाजता हा व्हिडिओ पाहायला भेटणार आहे आपल्या याच यूट्यूब चॅनलवरती. ओके, चला, आपले 3 पुस्तकं सध्या मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. कोणत्याही स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असणारा राजगुरू जो आहे तो ठोकळा तुम्ही साधारणतः घेऊ शकता आणि हा ठोकळा तुम्हाला 499 रुपयाच्या प्राईजमध्ये संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच भेटून जाईल. तुम्हाला 87 88 43 66 99 या नंबरवर तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करायचं आहे. मग तुम्हाला 499 रुपयाला हे राजगुरू पुस्तक भेटेल. ते विषयानुसार आहे साधारणतः, तो ज्याचं मी तुम्हाला लास्टला सांगेन परत एकदा. Swapnpurti पुस्तक आहे जो तुम्हाला 230 रुपयाला घरपोच भेटेल. Swapnpurti भाग 1 आहे जो तुम्हाला 230 रुपयाला घरपोच भेटेल. ओके, जर तुम्हाला दोन्ही कॉम्बो घ्यायचा असेल Swapnpurti दोन्ही पुस्तकं, तर तुम्हाला 420 रुपयाला हे पुस्तक घरपोच भेटतील. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला एकही रुपया चार्ज द्यायचा नाही आहे. सर्व संपूर्ण भारतामध्ये फ्री होम डिलिव्हरी राहणार आहे. ओके, चला सुरू करा आपण. अत्यंत महत्त्वाचा पहिला प्रश्न आपला, जो कालच्या शेवटच्या घडीला मी तुम्हाला एक क्वेश्चन विचारलं होतं, तो म्हणजे संपूर्णतः सौर ऊर्जेवर चालणारी पहिली विधानसभा ही कोणत्या राज्याची होती? ओके, आणि खूप जणांनी आन्सर त्याचं करेक्ट दिलेलं आहे कमेंट बॉक्समध्ये. त्याचा आन्सर आहे दिल्ली, पर्याय क्रमांक 1. ओके, दिल्ली लक्षात ठेवा. रेखा गुप्ता हे दिल्लीचे सध्याच्या घडीला मुख्यमंत्री आहेत, IMP. Okay, चला सुरू करूया आपण अत्यंत महत्त्वाचा आजच्या लेक्चरचा जो पहिला प्रश्न आहे जो तुमच्या समोर आहे. कोणत्या राज्याच्या फॉरेस्ट प्रकल्पाला स्कॉच पुरस्काराने नुकतंच गौरव करण्यात आलेला आहे? हा राज्य आहे नागालँड. ओके, लक्षात ठेवा, नागालँड आहे. आणि नागालँडची राजधानी काय असेल? कोहिमा आहे. FBI, federal bureau of investigation म्हणतो आपण. FBI याच्या अमेरिकेच्या तपास यंत्रणेच्या संचालकपदी कोणत्या भारतीय व्यक्तीची नियुक्ती नुकतंच करण्यात आलेली आहे? तर हे व्यक्ती कोण असतील? तर त्या व्यक्तीचं नाव आहे काश पटेल. काश पटेल लक्षात ठेवा, FBI जसं अमेरिकेची गुप्तचर संस्था आहे. कोणत्या राज्यात चहाचे वारसा नृत्य म्हणून झुमूर नृत्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं? तर हे चहासाठी प्रसिद्ध असणारं राज्य कुठलं असेल? आसाम आहे, लक्षात ठेवा, आसाम. दरवर्षी जागतिक तंबाखू विरोध दिवस हा कधी साजरा केला जातो? हा असतो 31 मेला, मे महिन्याचा शेवटचा दिवस 31 मे.
ब्रिटनच्या नाईटहूड किताबाने कोणाला सन्मानित करण्यात आलं असेल? तर हे व्यक्ती आहेत सुनील मित्तल. त्यांचं नाव आहे सुनील मित्तल. लक्षात ठेवा, IMP आहे सुनील मित्तल. वन डेमध्ये सर्वात जलद 14,000 धावा पूर्ण करणारे खेळाडू कोण बनले असतील? त्यांचं नाव आहे विराट कोहली. लक्षात ठेवा, विराट कोहली IMP. Vinda Karandikar जीवनगौरव पुरस्काराने 2024मध्ये कोणाला सन्मानित करण्यात आलं आहे? हे 2024 जरी असलं तरी 25मध्ये त्यांना भेटलेलं आहे. हे व्यक्ती आहेत रा. र. बोराडे. रा. र. बोराडे, लक्षात ठेवा. वर्ष 2025मध्ये एकूण किती व्यक्तींना पद्म पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? IMP question. पद्म पुरस्कार भेटले, ज्यामध्ये पद्मश्री, पद्मभूषण आणि पद्मविभूषण सर्व पुरस्कार आले. एकूण 139 व्यक्तींना हा पद्म पुरस्काराने 25मध्ये सन्मान करण्यात आले. ज्या 139मध्ये 7 व्यक्तींना भेटला आहे पद्मविभूषण. पद्मविभूषण. सध्या महाराष्ट्राचे वनमंत्री कोण असतील? तर त्यात गणेश नाईक. गणेश नाईक हे एक सध्याचे भारताचे नाही, महाराष्ट्राचे वनमंत्री. आणि केंद्राचे आहेत भूपेंद्र पटेल, भूपेंद्र यादव सॉरी. ओके. महाराष्ट्राच्या आर्थिक पाहणी अहवाल 2023-24 नुसार महाराष्ट्राचा सेंद्रिय शेती उत्पादनात भारतामध्ये कितवा क्रमांक लागतो? सेंद्रिय शेतीमध्ये महाराष्ट्राचा क्रमांक लागतो दुसरा. आंबेडकर अ लाईफ हे पुस्तक आहे. आंबेडकर अ लाईफ या पुस्तकाचे लेखक कोण असतील? त्यांचं नाव आहे शशी थरूर. शशी थरूर, लक्षात ठेवा. संयुक्त राष्ट्र संघटनेने म्हणजे युनोनं कोणते वर्ष हे आंतरराष्ट्रीय हिम नदी संवर्धन वर्ष म्हणून घोषित केलं आहे? तर हे वर्ष आहे 2025. ओके. आणि 2026चं वर्ष काय असेल? महिला शेतकऱ्यांचे वर्ष आहे, लक्षात ठेवा. दरवर्षी आंतरराष्ट्रीय ध्यान दिन कधी असतो? हा असतो 21 डिसेंबरला. 21 डिसेंबर world meditation day. 2025च्या साहित्यातील नोबेल पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेलं आहे? साहित्यातील नोबेल पुरस्कार भेटला होतो कोणाला? लास्झलो, लास्झलो असं नाव आहे, लास्झलो क्रॅस्ना होरकाई. होरकाई, लक्षात ठेवा, नाव थोडंसं अवघड आहे. लास्झलो क्रॅस्ना होरकाई कुठल्या देशाचे आहेत हे? हे तर हंगेरीचे, हंगेरी या देशाचे आहेत ते, लक्षात ठेवा. आणि मारिया कोरिना मचाडो यांना भेटला आहे शांततेचा नोबेल पुरस्कार, जे की व्हेनेझुएला देशाचे आहेत. मत्स्य 6000 या पाणबुडीचे यशस्वी परीक्षण करण्यात आलं कोणत्या राज्यामध्ये? तर राज्य आहे तामिळनाडू. तामिळनाडू. तामिळनाडूचं राजधानी काय असेल? चेन्नई आहे. कवितेचे गाव म्हणून घोषित केलेलं जो शिरवाडे वणी आहे ना, हे गाव कोणत्या जिल्ह्यात आहे महाराष्ट्रातील? तर ते आहे नाशिक जिल्ह्यामध्ये. आणि एक महाराष्ट्रातील पहिलं कवितेचे गाव आहे उपादांडा, जो सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येतो. चलो नेक्स्ट. सिक्कीममधील रस्त्यांच्या दुरुस्तीचे काम हाती घेण्यासाठी सीमा सुरक्षा सीमा रस्ते संघटना, ज्याला आपण बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन म्हणतो आपण, BRO, याने कोणतं ऑपरेशन राबवलेलं आहे? हे ऑपरेशन आहे स्वस्तिक नावाचं, लक्षात ठेवा.
स्वस्तिक ऑपरेशन BROचं आहे. स्वस्तिक. दक्षिण भारतातील पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारे गाव बनलेलं आहे कुठलं? ज्याचं नाव आहे कोंडा रेड्डी पल्ली. हे गाव कोणत्या राज्यात असेल? तर हे गाव आहे तेलंगणामध्ये आहे. हे गाव कोणत्या राज्यात? तेलंगणामध्ये कोंडा रेड्डी पल्ली सौर ऊर्जा गाव आहे. आणि सौर सीमा गाव आहे मसाली, जो गुजरातमध्ये येतो. भारताने विकसित केलेले पहिले स्वदेशी अँटीबायोटिकचे नाव काय असेल? तर त्याचं नाव आहे नॅफिथ्रोमायसिन. नॅफिथ्रोमायसिन हे पहिलं स्वदेशी अँटीबायोटिकचं नाव आहे. भारतातील 44व्या क्रमांकाचे जागतिक वारसास्थळ कुठलं असेल? तर ते आहे मराठ्यांचे किल्ले, मराठा, ज्याला मराठा मिलिटरी लँडस्केप म्हणतो आपण, लँडस्केप. ठीक आहे. आणि ह्याच्यामध्ये 12 किल्ले आहेत छत्रपती शिवाजी महाराजांचे, लक्षात ठेवा, ज्यापैकी 11 किल्ले हे महाराष्ट्रामध्ये आहेत. एक जो किल्ला आहे जिंजीचा किल्ला, जो तामिळनाडूमध्ये येतो. ओके, चलो, हे अशा प्रकारचे आपले प्रश्न होते, अत्यंत महत्त्वाचे आपण बघितले आहेत. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. एक जाता जाता प्रश्न विचारतो, याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये खाली द्यायचं आहे, सर्वांनी द्या. कान्हा व्याघ्र प्रकल्प भारतातील कोणत्या राज्यात आहे? कान्हा टायगर प्रोजेक्ट टायगर. तर ऑप्शन तुमच्या समोर आहेत, उत्तर चेक करा आणि कमेंट बॉक्समध्ये द्यायला बिलकुल विसरू नका. ओके, चला थांबूयात आपण. हे अशा पद्धतीचं आपलं राजगुरूचं पुस्तक आहे. ठीक आहे, हे अशा पद्धतीचे पेज आहेत, वन लाईनरचं पुस्तक आहे, ज्या त्या ठिकाणी मी मॅप असू द्या किंवा फोटो असू द्या ते व्यवस्थित टाकले आहे. सर्व गोष्टी याच्यामध्ये क्लिअर आहेत. तुम्ही याचा डेमो बघा अगोदर. डेमो पाहण्यासाठी तुम्ही या नंबरवरती व्हॉट्सॲपला मेसेज करू शकता. घरपोच जरी पुस्तक पाहिजे असेल तरी याच्यावर तुम्हाला मेसेज करा आणि 499 रुपयाला हे पुस्तक तुम्हाला घरपोच 5 ते 6 दिवसामध्ये संपूर्ण भारतामध्ये कोणत्याही ठिकाणी तुम्ही जर राहत असाल तर तुम्हाला भेटून जाईल. ओके, चला इथं थांबूयात आपण. जाता जाता एकदा लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम असू द्या किंवा आपलं टेलिग्राम चॅनल आहे, नक्कीच जॉईन करायला विसरायचं नाही. ओके, चला इथं पूर्णतः बघितल्याबद्दल धन्यवाद. नक्कीच तुम्हाला ह्याच्यातून पेपरला प्रश्न पडला तर तुम्हाला I hope सोपा जाईल. हे थांबूयात आपण, भेटू उद्या सकाळी 6 वाजता. तोपर्यंत पाहत राहा Anubhav study. Thank you. Jai Hind.